मावशी काय काय आहे तुझ्या इथं?
सगळं सुरमई नाही फक्त पापलेट.
मावशीचे इथं सगळं एकदम चलचलीत भरभरीत असं पापलेट चमकताना दिसताना कोलबी आहे. काय मटर पनीर. आणि इकडे बघा आपला चिकनला पण मस्त असा उकोला आलेला आहे. चिकनचा कुक आहे तुमचा मनीष, मार्केट मनीष. एक नंबर अशी सगळी तयारी दाखवते. ती म्हणजे ही सुरमई एकदम फ्रेश अशी सुरमई या मावशीकडूनच घेतली आणि घेतली ती म्हणजे पापलेट. मावशी आपली पार्टी. आणि इकडं आपला कुठली पट्टी, दुश्मन पट्टी बांधून सिद्धांत जुवेकर, हिरो बबन. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनल मध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इकडे मागं बघू शकताय आपण चाललोय ते म्हणजे आज दापोली गुहागर कोकण दर्शन असणार आहे. दोन दिवसाची ट्रिप असणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. इकडे आपल्या दोन गाड्या सजवल्या, इकडे मेनू आणि सगळे आपली पोरं आहेत. जवळपास साडेसात वाजलेत सकाळचे आणि आलोय ते म्हणजे लोणेरे. इथं नाश्ता करतोय आपला कॉर्नर वडापाव, एक फेमस असा ही टपरी आहे. इथं आपण नाश्ता करतोय, त्यानंतर आपला पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. इकडे बघा आपले सर्व मित्र, दोन्ही गाड्यांचे सर्व मित्र आलेले आहेत. बबन काय बोलशील आपली trip?
Let's begin journey. So guys, we are going to किधर किधर Minu, we are going to किधर?
दापोली.
आता मित्रांनो आम्ही चाललोय कोकणात, दरवर्षीप्रमाणे कोकणात. येवा कोकण आपलाच असो. आणि आमचे ब्लॉगर सुजित सध्या गाडी चालवायची जिम्मेदारी आहे त्यांच्यावर, सध्या गाडी चालवायची जिम्मेदारी आहे त्यांच्यावर आणि ब्लॉगिंगची जिम्मेदारी माझ्यावर आहे मित्रांनो.
सध्या गाडी चालवतोय, सध्या गाडी चालवतोय ना तर इकडे दोघा तिघांना
तर तुम्हाला सुंदर अशी ये देखो बॉयज,
पाठी पाठी जातो दुसरी गाडी. तू मेरे वास्ते माना
माना अनजान हूं मैं तेरे वास्ते.
ओ कुर्ला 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 आला.
कुर्ला किधर कुर्ला?
आता आपली बाकी पण पब्लिक आलेली आहे इकडे. सिद्धांत आम्ही एका गाडीत होतो आणि ही आपली दुसऱ्या गाडीतली पब्लिक. दोन गाड्या आणि आम्ही फक्त दहा जण आहोत. फुल एन्जॉय करणार आहोत. धमाल होणार आहे आज, धमाल फुल टू.
हीरो जा माझा की डान्स आमना हीरो.
आजचा तुम्ही ब्लॉग बघा. बघा बबन आमना. मित्रांनो बघू शकताय आपला जो हरणे मच्छी मार्केट आहे त्याच्या साईडलाच हा गोवागड आहे, किल्ले गोवागड. बघू शकता एक जुना किल्ला आहे, एकदम मोडक्या अवस्थेत आहे. तर आतमध्ये या आतमध्ये देखील तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचा हा किल्ला आहे तो. आणि हा मोडका आणि समोर तर दिसतो तो सुवर्णगड किल्ला.
त्या समोर सुवर्णगड आहे
हा बघू शकता किल्ल्याचा आतमधला भाग एकदम मोडक्या अवस्थेत आहे. थोडंसं थोडंफार बघण्यासारखं आहे इथे, दोन तीन पॉईंट आहेत. जर तुम्ही दापोलीला जर येत असाल तर या किल्ल्याला नक्की व्हिजिट करा.
त्याच्यावरती.
आता किल्ल्याचं इथे डागडुजीचं काम पण चालू आहे एक चांगल्या प्रमाणावर. जर तुम्ही आला तिकडे दापोली फिरायला आणि हरणे बंदर जर बघत असाल तर ह्या किल्ल्याला नक्की एकदा भेट द्या. मस्त असा किल्ला आहे, चारी साईडून बघण्यासारखा आहे.
आलोय ते म्हणजे हरणे बंदरवर मच्छी घ्यायला जस्ट पोचलो. रूम काय अजून घेतलेच नाही. इकडे बघतो मच्छी पहिला काय भेटते ते, त्यानंतर रूमचं बघू बघूया. इकडे पार्टी मग बघू शकता आपली पब्लिक पण आहे मच्छी बघायला. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल ते म्हणजे हा हरणे बंदर. बघूया आपल्याला आता कोणकोणती मच्छी भेटते ते. पापलेट, सुरमई सगळ्या प्रकारची तर मच्छी असते. बघू काय काय भेटते ते आपल्याला. तर मावशीने काय कलेट काढलेत ना इकडे, पापलेट, सुरमया, इकडे सोड, सगळ्या प्रकारची मच्छी बघायला भेटते. बघू शकता हरणे बंदर आज पावसाला सुरू झाल्यामुळं मच्छी थोडीशी कमी आहे, पण सर्व प्रकारची मच्छी आहे बघा.
ए, इथं उभा राहा, इथं दाखव.
हे मावशी, मावशी काय काय आहे तुझ्या इथं?
सगळं सुरमई नाही फक्त पापलेट.
मावशीचे इथं सगळं एकदम चलचलीत भरभरीत असं पापलेट चमकताना दिसताना. कोलबी आहे, सुरमई नाही. बाकी इकडे बघा,
सुरमई हाय दाखवते.
हे बघा आपण घेतले ती म्हणजे ही सुरमई, एकदम फ्रेश अशी सुरमई या मावशीकडूनच घेतली. आणि घेतली ती म्हणजे पापलेट. मावशी आपल्याला सगळा कटी बिटिंग करून देते. बघा जर तुम्ही आला तिकडं हरणे बंदा बंदरावर तर मावशीचा दुकान पण आहे आणि हीच मावशी आपल्याला सगळा कटी कटी बिटिंग सगळा करून देईल. मावशी नाव काय तुझं?
लक्ष्मी.
लक्ष्मी मावशी. कधी या मावशीकडे स्वस्तात मस्त दिला आम्हाला, एकदम स्वस्त अशी मच्छी दिलेली आहे या मावशीने. बघू शकताय आपण आता आलोय ते म्हणजे आंजर्ले बीच वर. आणि हरणे बंदरवरून आपण मच्छी घेतली होती म्हणजे बघा ही सुरमई घेतली होती. इकडे घेतले ते म्हणजे आपण पापलेट, आणि त्याची सर्व तयारी चालू आहे. इकडे फ्राय करतोय पापलेट सुरमई आणि इकडे शिजतोय म्हणजे भात. थोड्याच वेळात आपल्या सर्व रेसिपी होणार आहे रेडी. बघूया आता धमाल कशी होणार आहे ते. इकडे बघा सगळी मित्र मित्र कसे आपले सगळी कामाला लागले आहेत. आगे कांदा काप्या बघा, कांदा काप्या दाखवा तिकडे, कांदा काप्या, कांदा काप्याला घे.
मित्रा मिरची कापतोय.
मस्त चिकन बनवते ते म्हणजे मनीष. इकडं इकडं मटर पनीरची पण देखील तयारी चालू आहे पूर्ण. आणि इकडे बघू शकता आपल्या सुरमई फ्राय झालेली आहे. सुरमई इकडे आहे ते म्हणजे पापलेट संध्याकाळला. इकडे आता बनतोय चिकन, व्हेजवाल्यांसाठी मटर पनीर. आपला कुक आहे तो म्हणजे नितेश. नितेशने बनवले आपली मटर पनीर. नितेश काय मटर पनीर? आणि इकडे बघा आपला चिकनला पण मस्त असा उकोला आलेला आहे. चिकनचा कुक आहे तो आपला मनीष, मार्केट मनीष. एक नंबर अशी सगळी तयारी, दापोली पार्टी. आणि इकडं आपला कुठली पट्टी, दुश्मन पट्टी बांधून सिद्धांत जुवेकर. बघू शकताय आपण हा आंजर्ले बीचचा नजारा. वरती आहे म्हणजे ती पाच पायरी गणपती, आणि ह्या साईडला आहे ते म्हणजे ही आंजीरला जेटी बनतोय. आणि ह्या साईडला ही आपली सगळी पोरा क्रिकेट खेळतात, फुल धमाल चालू आहे. एकदम शांत असा बीच.
कोणी जर यात असेल तर नक्की या बीचला बघू शकता. एकदम मस्त अशी पब्लिक पण कमी. बोला मनीष इकडे आहे आणि बीच जेटी पण नवीन तयार होते. आणि इकडे सिद्धांत क्रिकेट खेळायला आलेला आहे, बघू शकता. आणि बॉलिंग कोण करतंय? बॉलरचं काय नाव माहीत नाही.
प्रज्वल प्रज्वल.
प्रज्वल, प्रज्वल बॉलर आहे. हे बघा, ही आपली पोरा सगळी क्रिकेट खेळताना. मिन्नत किपर आहे, दिलीप फिल्डिंगच्या भूमिकेत आहे. फुल अशी फुल अशी धमाल चालू आहे बघा. बॉलर आलेला आहे इकडे सिद्धांत मस्त असा चटावून काढलेला चेंडू, मात्र एक धावे. मस्त.
खूप सारा पाणी, आता जेटीचे काम पण चालू आहे इथे. सनसेट पण आहे इथे, तिकडे बघू शकता तुम्ही. त्यात वट फोडले आहेत.
आता आपण रात्रीला बनवतोय म्हणजे ते चना कोळीवाडा. हा बघा, रात्रीला चना कोळीवाडा. आता आपण मसाला तयार केलेला आहे आणि चणे उकडले आहेत. इकडे बघू शकताय पापलेट आहेत आपले, पापलेट देखील फ्राय करायचे आहेत. इकडे चिकन आणि बांगडे. आणि आपण आता इकडे बनवतोय ते म्हणजे मसाला पापड. हे बघा पापड आणलेत, आपण आता मसाला पापड बनवणार आहोत. सगळी तयारी बघू शकताय कशी आपण आता मसाला पापड बनवलाय. आणि आपला चना कोळीवाडा तो देखील बघा, चना कोळीवाडा कसा
तो व्यवस्थित ठेवून हे हात काय तू तो खाली बाई हे बघ. होय, आता
मग रात्री चना कोळीवाडा आपण आता बनवतोय मस्त असा.
हात जाम गेला असतो. सोडा टाकलास त्याला, जाम सोडा टाकायला लागतो.
असा मस्त असा चना कोळीवाडा आपण बनवलाय. दिलीप थोडासा.